सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण नवीनच एक सुंदर अशी बाहीची डिझाईन बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. तर इथे मी आपण रेग्युलर जशी बाही कट करतो तशीच मी न्यूजपेपरची बाही कट करून घेतलेली आहे. तर बाहीची उंची घेतली मी 5 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 0.75 इंच, त्यानंतर बाहीची रुंदी 6 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 3.5, मुंढा प्लस शिलाई मार्जिन अशा पद्धतीने बाहीची रुंदी घेतली. त्यानंतर कॅफाईट घेतलेली आहे 2.5 इंच आणि ज्या ठिकाणी आपण कॅफाईट घेतलेली आहे तिथून आतल्या साईडने 1 इंच आणि जॉईंट भागाकडून 1 इंच आणि इथून पाठीमागच्या मुंढ्याला आकार देऊन घेतलेला आहे. समोरच्या मुंढ्याचा आकार आपण नंतर देणार आहोत. तर अशी आपली नॉर्मल बाही तयार आहे. तर आता आपल्याला बाहीला सेंटरहून इथे एक मार्किंग करायचं आहे या पद्धतीने आणि सेंटरहून आपल्याला कट करायचं आहे. इथे थोडंसं वरच्या साईडनं आपल्याला जॉईंट ठेवायचं आहे आणि पूर्ण असं कट करायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर असं आपल्याला सेंटरहून कट करून घ्यायचं आहे, जिथं आपण पॉईंट दिलेला आहे त्या पॉईंटपर्यंत. हे पहा, या पद्धतीने. आता पीस घेऊया. तर मेन फॅब्रिक आहे म्हणजे blouse पीस आहे, अस्तर आपल्याला नंतर लावायचं आहे खालच्या साईडने. तर इथं सिंगल घेतलेला आहे मी, एकच बाही तयार करून दाखवणार आहे तुम्हाला, बाकी दुसरी बाही मी नंतर तयार करेन. तर इथं असं ठेवायचंय, एक कोना घ्यायचा आहे आणि कोण्यापाशी बरोबर आपल्याला असं न्यूजपेपर ठेवायचं आहे थोडं फाकून, जसं आपण कट केलेला आहे त्यानुसार. इथं पण असा बॉक्स तयार झाला पाहिजे, चौकोनी बॉक्स तयार करायचा असा आणि पिना लावून घ्यायच्या. या पद्धतीने आपल्याला पिना लावून घ्यायच्या आहेत. सेंटरहून जॉईंट पाहिजे, पण माझ्याकडून इथं थोडंसं कट झालं, मी नंतर तिथं पण पिन लावून सेट करणार आहे. ते कट होऊ द्यायचं नाही. कट झालंच तर तिथं आपण एखादी पिन लावून वगैरे सेट करू शकतो, कारण पेपर आहे, पेपर तर फाटणारच, त्यामुळे थोडंसं काळजी घ्या. आणि इथं पण एक पिन लावून घेऊया आपण.
तर दोन्ही साईडनी पिना लावल्या आणि एक सेंटरवरती पण पिन लावणार आहे. पीस खाली घसरत होतं त्यामुळे मी इथं काहीतरी ओझं ठेवायचं, घसरू नये, खाली व्यवस्थित आपल्याला कट करता यावं या पद्धतीने काटोकाट कट करायचे. तर इथं मी एक पिन लावून सेट करते, नंतर कट करून घेते. इथं आपल्याला पेपर जॉईंटच पाहिजे, व्यवस्थित ठेवते. जसं आपल्याला कट करायचं म्हणजे आपण जसं अगोदर कट केलं होतं त्याच पद्धतीने इथं पिन लावून सेट केलं. जरी पेपर वगैरे कट झाला तर असं पिन लावून सेट करून घ्या. कसं आहे, नाजूक असतं पेपर, थोडंही आपण ओढलं की लगेच कट होत राहतो. तर अशा पद्धतीने आपण इथं तयार केलं. तर आता फोल्ड करून घेतलं. हे पहा, असं फोल्ड करायचंय. पिन काढते आणि व्यवस्थित असं फोल्ड करून घेते. पिनामुळे फोल्ड करता येत नव्हतं आणि जे एक्स्ट्रा वगैरे वाटतंय ना आपल्या खालच्या साईडने ते आपण कट करून घेऊ. हे पहा, हे परत मी दाखवलं, 2-3 वेळेस दाखवलं कसं फोल्ड करायचं, म्हणजे तुम्हालाही लक्षात आलं पाहिजे. तर शिलाई देऊन घेऊ आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण कट करून घेऊया नंतर. तशी सावकाश पाव इंचावरती शिलाई देऊन घ्यायचे खालच्या कोण्याकडून, म्हणजे जे खुला भाग असतो त्या साईडने, आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण कट करून घेऊ. डबल शिलाई देऊन घ्या. तर या ठिकाणी मी शिलाई देऊन घेतलेली आहे. तर आता न्यूजपेपर काढायचा आणि आता आपल्याला पलटायचंय. जो कोना आहे तो कोना व्यवस्थित पलटी झाला पाहिजे. तर इथं थोडासा आहे कपडा, दोरे वगैरे निघालेला, तो मी कट करून घेतला आणि असं पलटी करून घेऊया. आणि हे जे टोक आहे ना, टोक व्यवस्थित काढायचं, काहीतरी सुई वगैरे घ्या असं आणि टोक व्यवस्थित काढून घ्या. तर आता इथे पहा, असं वरच्या साईडने टोपी आल्यासारखं येतं, त्याला आपल्याला दोन्ही हाताने असं प्रेस करत घ्यायचं खालच्या साईडने. आणि इथं गुलाबाचं फुल कसं असतं तसं गुलाबाचं फुल तयार होतं. मी परत एकदा दाखवते तुम्हाला. हे पहा, असं येतं वरी टोक. तर आपल्याला असं दोन्ही हाताने व्यवस्थित इथं प्लेट्स देत घ्यायचं आहे आतमध्ये आणि इथं आपल्याला सुई आणि दोऱ्याने सेट करायचं आहे. ज्या ज्या प्लेट्स आहेत ना त्या आपल्याला व्यवस्थित सेट करत घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या बाही तयार झाल्यानंतर उकलू नये, तसंच सेट झाल्या पाहिजेत. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला इथं तयार करून घ्यायचे फूल आणि सुई आणि दोऱ्याने आतमध्ये अगोदर आपण एक टाका देऊन घेऊया, म्हणजे ते हलणार नाही. आता बाकीचे जे आहेत ना त्या ठिकाणी पण असं प्लेट्स आहेत, ते म्हणजे पाकळ्या म्हणा किंवा प्लेट्स म्हणा तुम्ही, तर तिथं आपण एक एक सुई आणि दोऱ्याने टाके देऊन घेऊया, म्हणजे सेट होतात व्यवस्थित, ते नंतर उकलणार वगैरे नाहीत. हे पहा, या पद्धतीने आजकाल ही बाही खूप ट्रेंडमध्ये आहे आणि खूप छान अशी दिसते. साधी बाही करण्यापेक्षा आपण अशी जर बाही केली तर एकदम छान लुक येणार आहे आपल्या ब्लाऊजला. जास्त काही वेळ लागत नाही, 1-2 मिनिटाचं काम आहे बाही तयार करणं. फक्त एका शिलाईमध्ये आपली बाही तयार होत आहे, तिथं काहीच वेळ लागणार नाही आणि खूप सुंदर अशी डिझाईन होते. इथं एवढंच की आपल्याला थोडासा एक्स्ट्रा कपडा लागणार आहे बाहीपेक्षा आपल्या.
तर अशी छान अशी आपली bahi तयार होते. बघा तुम्ही नक्की ट्राय करून बघा कशी वाटते तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अशा पद्धतीने व्यवस्थित सेट करत मी इथं शिलाई देऊन घेत आहे. एक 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 प्लेट्स व्यवस्थित सेट करत असं शिलाई देऊन घ्यायचं आहे, जेणेकरून हे उकलणार नाही आणि अंगावरती पण घातल्यानंतर हे व्यवस्थित असंच दिसलं पाहिजे आपल्याला. तर असे व्यवस्थित सर्व सेट करून घेतलेल्या आहेत पाकळ्या, पाहू शकता कशा मस्त आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपली bahi तयार होते. खालच्या साईडने आपण इथं गाठ देऊन हा दोरा कट करून घेऊ. तर आता झालं इथं आपलं फुल सेट झालेलं आहे. आता याला काही केलं तर हे व्यवस्थित जसं आपण तयार केलेलं आहे तसंच राहतं. तर खालच्या साईडने आता आपल्याला इथे एक पट्टी लावायची आहे. तर अशी blouse पीसचीच पट्टी घ्यायची. तर 2.5 इंचाची पट्टी आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर ही पट्टी लावण्या अगोदर आपण अस्तर लावून घेऊया. मी तुम्हाला पट्टी दाखवली किती इंचाची घ्यायची आहे. तयार केलेली bahi आपल्याला अस्तरवरती ठेवायचंय, म्हणजे वरच्या साईडने सरळच बाजू आहे बाहीची आणि असं शिलाई देऊन घ्यायचे खालच्या साईडने, पूर्ण साईडने आपण शिलाई देऊन घेणार आहोत बाहीला. म्हणजे असं अस्तर कट करून घ्यायचं नाही, डायरेक्ट असं जरी आपण शिवलं तरी चालतं. नंतर जेवढी आपल्याला बाहीला अस्तर लागणार आहे तेवढं असं आपण कट करून घेऊ शकतो. तर आता आपण वरच्या पण साईडने शिलाई देऊन घेऊया. सावकाश शिलाई देऊन घ्यायचं आहे, कपड्याला जास्त ओढायचं वगैरे नाही. या पद्धतीने आपण वरच्या साईडने एक शिलाई देऊन घेऊया. बाहीचा समोरचा आकार कट करायचा राहिलेला आहे. पूर्ण bahi तयार झाल्यानंतर आपण समोरचा आकार नंतर कट करणार आहोत. परत एकदा फुलापाशी आपण सेट करूया सेंटरवरती आणि अशी शिलाई देऊन घेऊया. एक्स्ट्राचं अस्तर जे दिसत आहे ना ते आपण कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने शिलाई देऊन घेतली आणि एक्स्ट्रा जे दिसतं ना ते अस्तर मी कट करून घेते. अस्तर जास्तच लावायचं म्हणजे आपल्याला सेट करून व्यवस्थित कट करून टाकता येतं नंतर. तर आता आपण पट्टी लावूया. bahi उलट्या साईडने करायचं आणि पट्टीची खालच्या साईडने सरळ बाजू आणि वरच्या साईडने उलटी बाजू पट्टी ठेवूया आणि पाव इंचावर शिलाई देऊन घेऊया अशी. नंतर वरच्या साईडने पट्टी सरळ येते. शिलाई देऊन झाली, bahi आपण सरळ साईडने करू. आणि आता ही पट्टी आपल्याला डबल फोल्ड करायचं. अगोदर अर्धा इंच फोल्ड करायची, परत एकदा अर्धा इंच फोल्ड करायचं. तर इथं वरच्या साईडने अर्धा इंचाची पट्टी आपण ठेवणार आहोत. छान दिसतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी करून घेऊ शकता. 1 इंचाची, पाव इंचाची किंवा पाऊण इंचाची, अर्धा इंचाची अशा पद्धतीने पट्टी करू शकता. डबल फोल्डमध्ये पट्टीला करायचं आणि शिलाई देऊन घ्यायचे कडेनी.
खूप कमी वेळात तयार होणारी बाही आहे आणि खूप आकर्षक अशी दिसते आणि जास्त वेळ पण लागत नाही हिला. तर आता समोरचा आकार आपण कट करून घेऊया बाहीचा. पूर्ण बाही तयार झाली की समोरचा मुंढ्याचा आकार कट करून घ्यायचा आणि शिलाई देऊन घ्यायची तिथून पण एक. आता जी आपण बॉटमला पट्टी लावलेली आहे ना, तिच्यावरून मी एक लेस लावणार आहे. लेस लावल्यानंतर आणखीन लुक छान येतो. तुम्हाला लावायचं असेल तर लावू शकता किंवा नाही लावली तरी चालतं, पण परंतु मी इथे लावणार आहे कारण लुक छान येतो हिचा. इथे एक लेस लावलं की. तर इथे आपली बाही तयार आहे. तर मी तुम्हाला इथं एक शिलाई देऊन दाखवते फिटिंगची, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की बाही कशी दिसते काय नाही. सुरुवातीला पण तुम्ही पाहिलेलंच आहे, खूप छान लुक येतो बाहीचा या. तर नक्की नक्की तुम्ही तुमच्या ब्लाऊजसाठी शिवून पहा, खूप सुंदर दिसते ही बाही आणि खूप कमी वेळामध्ये तयार होते. मेन म्हणजे जास्त वेळ लागत नाही. आपण जशी साधी बाही शिवतो त्याच वेळेमध्ये आपली ही बाही तयार होते आणि जास्त काही हिला मेहनत घ्यायची गरज नाही. फक्त आपल्याला काय करायचं, एक शिलाई द्यायचं आहे आणि इथं फूल तयार करायचं आणि त्याला हाताने सुई आणि दोऱ्याने शिवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा पाकळ्या वगैरे आलेल्या आहेत, खूप सुंदर असं आपलं फूल तयार झालेलं आहे. मग कशी वाटली बाहीची डिझाईन, आवडली का नाही? आजकाल खूप ट्रेंडमध्ये चालू आहे आणि नवीनच आहे, खूप सुंदर दिसते. चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता माझा ऑनलाईन लाईव्ह blouse शिलाई क्लास सुरू आहे. ज्या कोणा ताईला ऑनलाईन लाईव्ह blouse शिलाई क्लासला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला सर्व क्लासची डिटेल माहिती मिळून जाईल. तर क्लासमध्ये मी खूप छान पद्धतीने शिकवते आणि माझ्याकडे खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत, त्यामुळे तुम्हाला क्लासमध्ये सोपं जाणार आहे. तर आपला जो क्लास आहे तो ऑनलाईन लाईव्ह झूम मीटिंगवरती आहे. आत्तापर्यंत भरपूर ताईंनी माझा ऑनलाईन लाईव्ह blouse शिलाई क्लास केलेला आहे आणि त्या आता स्वतःच्या पायावरती उभ्या आहेत, पैसे कमवत आहेत. तर तुम्हाला पण तुमची राहिलेली स्वप्न पूर्ण करायची असतील तर तुम्ही माझा नक्की लाईव्ह blouse शिलाई क्लास जॉईन करा. बऱ्याच ताईंना काहीतरी करायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, घरचे बाहेर जाऊ देत नाहीत, काही करू देत नाहीत, मग घरातच बसून काय शिकायचं म्हणून तुम्ही विचारात पडला असाल तर माझा ऑनलाईन लाईव्ह blouse शिलाई क्लास जॉईन करा, स्वतःच्या पायावर उभे राहा खंबीरपणे. कुठेही तुम्हाला घराच्या बाहेर जायची गरज नाही आणि तुमच्या घरच्यांनाही तुम्ही काहीतरी करून दाखवा, घराच्या बाहेर न जाता चार पैसे कमवून दाखवा आणि छान पद्धतीने अशी सुंदर सुंदर बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत मी तुम्हाला छान पद्धतीने blouse शिवायला शिकवणार आहे आणि ट्रेंड करणार आहे. आता मी क्लासमध्ये जे शिकवते ना ते माझ्या 10 वर्षाच्या अनुभवातून मी तुम्हाला शिकवते.
त्यामुळे नक्की क्लास जॉईन करा. तर 20 मार्चपासून आपली बॅच सुरू होणार आहे. तर त्या बॅचसाठी ॲडमिशन सुरू आहे. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं त्यांनी लवकर ॲडमिशन घ्या. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.